तर आज आपण पाहणार आहोत विषम संख्येची बेरीज करणे. विषम संख्येची बेरीज करण्यासाठी मांडून घेऊया एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात अशा क्रमाने विषम संख्या. तर अशी विषम संख्येची बेरीज करत बसल्यानंतर खूप वेळ जाईल आणि आपल्याला वेळ घालवत बसवायचा नाही आहे. सध्या स्पर्धेचं युग आहे, यात टिकायचं आहे आपल्याला. असं शांत बसलात तर जिथं बसलात तिथंच थांबलात आणि थांबणं हे आपल्याला अशक्य करायचं आहे. चला तर मग ह्या किती संख्या आहेत? तर एक दोन तीन चार, एकूण चार संख्या आहेत. चार संख्या आहेत म्हणून आपण काय करणार आहोत, चारचा वर्ग. तर चारचा वर्ग तुम्हाला अचूक वर्ग आणि वर्गमूळ पाठ पाहिजेत. एक ते तीसपर्यंत वर्ग आणि वर्गमूळ नक्कीच पाठ पाहिजे. तर चारचा वर्ग आहे सोळा. तर या विषम संख्येची बेरीज होते सोळा. नंतर आहे एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस नऊ, या एकूण आहेत पाच विषम संख्या. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याची बेरीज न करत बसता पाचचा डायरेक्ट वर्ग लिहायचा आहे आणि पाचचा वर्ग आहे पंचवीस. तर आपण लिहिलं पंचवीस. तर याची बेरीज करून पहा, याचं उत्तर पंचवीसच येणार आहे. नंतर आहे एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस नऊ प्लस अकरा. तर ह्या एकूण संख्या आहेत सहा आणि सहाचा वर्ग म्हणजेच छत्तीस. तर याचं उत्तर आलेलं आहे छत्तीस. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही वहीवर वहीवर पण नक्की करून पहा, उत्तर हेच येणार आहे. बेरीज करा, वेळ घालवा, तरी उत्तर तेच येणार आहे. त्यासाठी अगदी सोपी ट्रिक्स आपण आणलेली आहेत खास तुमच्यासाठी. एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस नऊ प्लस अकरा प्लस तेरा वाचताना किती वेळ जातो, असा वेळ घालवत बसायचं नाही. मग त्यासाठी काय करायचं आपण, तर एक दोन तीन चार पाच सहा सात, तर सातचा वर्ग करून घेऊया. तर सातचा वर्ग आहे एकोणपन्नास आणि याची बेरीज पण आले एकोणपन्नास. तर पहा, अगदी सोपं आहे. पहिल्या चार संख्याचा वर्ग चार म्हणून बेरीज आली सोळा. नंतर एकूण पाच संख्या आहेत, त्यामध्ये पाचचा वर्ग आहे पंचवीस, ह्याची बेरीज पण पंचवीसच येते. नंतर आहेत एकूण सहा संख्या, सहा संख्याचा वर्ग आहे छत्तीस, ह्याची बेरीज पण छत्तीसच येते. नंतर एक प्लस तीन प्लस पाच प्लस सात प्लस नऊ, शेवटी अकरा तेरा यांचा वर्ग सात, तर सातचा वर्ग आहे एकोणपन्नास, याची बेरीज पण एकोणपन्नासच येते. अशाच नवीन नवीन ट्रिक्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.